नाश्ता करता गुलाबजामुन. चला, आता स्वयंपाक करत आहे. बेसन वडी व पाटोळीची भाजी तयार करत आहे. कढी. बर्थडे चालू आहे. मम्मी लावून राहिली आहे बलून्स वगैरे, बर्थडेचं वगैरे. बलून्स फुगवले आहेत. आता जॉब चालू आहे, काम चालू आहे. आता आजी, मामा आणि मम्मीची आजी येत आहेत वर्धेवरून. त्यांना आम्ही बोलावलं आहे इथे. त्या थोड्या वेळात येणार आहे, बसल्यात बसमध्ये.
बसले का?
हो. तोपर्यंत तयारी करून ठेवत आहे. केक बनवला आहे कालच. मम्मी सगळी तयारी करत आहे डेकोरेशनची. Happy birthday Ruha. Thank you म्हणायचं. हे बघा ना हिरोईन. हा, छान तयारी झालेली आहे रुहीच्या बर्थडेची. हा.
चकना लावला.
हा, आज मेरा बर्थडे बोल. काना रे. हा, हा, डोळे लाव, डोळे लाव, डोळे लाव.
वर कर, वर. वर छान, छान, छान.
हा, आरुष, हाय, असं करा ते बाय. हा, यो, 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 यो. हा, रुहीची तयारी झाली आहे.
आई, इसका फोटो.
छान.
आई, इसका फोटो. इसका.
<laughs>
नीचे, नीचे का? नीचे.
छान सजावट झाली आहे. रुहीला चष्मा आणला रुहीच्या बाबांनी.
उलटा झाला तो.
हा, बघा.
आपला साधा दिवा लावून ये.
सदा दिवा देवाजवळ इथं बसते काय? ह्याच्यात नाही का?
काही नाही, आरतीत दिवा नाही पाहिजे का?
हा, रू, आरतीत घे ना, आरती, हो. आरतीत घे ना. आरतीत दिवा
पोरी, फॅन बंद कर.
हा, रू. हा, रू. रू, इकडे बघ ना, अक्षवन करत आहे ना.
नाही ग, तोच म्हणून मला.
चला, आमच्या आता रोजची बर्थडेची काय केक कापायची तयारी चालू आहे. बघ इकडे.
बघ.
बघ. हा, छान बघ.
हे घे.
हे घे, हेच लावा आता.
बाई, चष्मा टाक ना, चष्मा.
असं असते ते पा. आमच्या घरी आम्ही विकतो आणि आज आठवणच नाही मला.
तसंच असते ना ते.
म्हटलं असं म्हटलं.
खाल्लंच नाही तिनं.
अरे, तसं नाही करू.
हा रू, आता अक्षवन चालू आहे. पेढा चारलेला आहे रुईला. हा म्हण रुई.
काय म्हणणार रो? ते आपल्याला गुंडाळा जायचं काही निघाल्यावर टिके लावून दे, टिके लावून दे.
हा.
पोराला टिके लाव.
हा, हॅपी बर्थडे रू.
रुवा, इकडे बघ, रुवा, इकडे बघ ना.
किळा किळा, ते कॅमेऱ्याच्या अंदर पण किळा आहे ना, दिसला दिसला.
कर ना संगीता.
थांब ना, हे मेणबत्ती.
थांब बाई.
हा, आता अक्षवन चालू आहे रुहीचं. श्रेयस याचच आहे.
5 वर्ष सुद्धा समजणार नाही लेकराला.
ये ना का, ये ना, बस नाही बघ, भेटणे ते ते बस ठेवा ना तिथं. चला, कापा आता केक.